औरंगाबाद ते छत्रपती संभाजीनगर असा या आपल्या शहराचा प्रवास आपल्या सर्वांनाच माहित आहे. पण अशाच अजून काही छत्रपती संभाजीनगरच्या इंटरेस्टिंग फॅक्ट्स मी तुम्हाला सांगते. अजंठा एलोरासारखी युनेस्कोने मान्यता दिलेली जागतिक वारसा स्थळे इथे आहेत. 52 दरवाजांचे शहर असंही या जिल्ह्याला म्हटलं जातं. ही ओळख इथल्या इतिहासाची साक्ष देते. हे शहर सातवाहनांचं सांस्कृतिक केंद्र आहे. 17व्या शतकात इथोपियन सेनापती मलिक अंबरने खडकी नावाने या शहराची स्थापना केली आणि नंतर त्याला फतेहनगर आणि औरंगाबाद असं म्हणू लागले. इथल्या पितळखोराच्या प्राचीन गुहा या पश्चिम भारतातील सर्वात प्राचीन खड्डे खणलेल्या मंदिरांचे उदाहरण आहेत. दौलताबादचा भव्य किल्ला म्हणजे देवगिरी हा इथे खूप फेमस आहे. कापसाचे रेशीम कापड आणि पैठणच्या प्रसिद्ध साड्या, ज्याला पैठणी म्हटलं जातं, त्या फक्त Maharashtra तच नाही तर पूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत. आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे इथलं वैभव. तुम्ही सांगा, तुमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून काय काय फेमस आहे?